माणगावमध्ये 20 गुंठे जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. या जागेचे ठिकाण तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे आणि याच ठिकाणी राहत्या वाडी वस्तीपासून मोजून फक्त 100 मीटर अंतरावर हा 20 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. ही जागा वाडी वस्तीमध्ये जाणाऱ्या मेन डांबरी रोडला टच आहे. संपूर्ण सपाट मातीची ही जागा आहे. लाईटचे पोल जागेच्या बाजूलाच आहेत. पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बोरवेल करू शकता, तसेच ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही कोकणात मुंबई पुणेपासून जवळ कोकणी घरासाठी एखादा छोटा प्लॉट पाहताय तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. वर्ग 1 प्रकारची क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. घरगुती सामान जवळील वाडी वस्तीमध्ये मिळतो. या जागेपासून जवळील मार्केट निजामपूर 3 किलोमीटर, माणगाव 9 किलोमीटर, पनवेल 100, मुंबई 140 तर पुणे 95 किलोमीटर अंतरावर आहे.
तसेच.
पुणे माणगाव दिघी हायवे 2 किलोमीटर, मुंबई गोवा हायवे 9.5 किलोमीटर अंतरावर मिळून जातो आणि माणगाव रेल्वे स्टेशन फक्त 15 मिनिटांच्या अंतरावर आहे. मित्रांनो, वाडी वस्तीजवळ ही जागा आहे, त्यामुळे तुम्ही इथे टुमदार असं कोकणी घर बांधून विविध प्रकारची फलझाडे फुलझाडे लावून गावच्या ठिकाणी राहण्याचा आनंद घेऊ शकता. डांबरी रस्ता टच, संपूर्ण सपाट, क्लिअर टायटल ही जागा आहे. या 20 गुंठा जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 15.5 लाख, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.